नमस्कार, माझं नाव वल्लरी चवाथे आणि मी एक Multi-modality healer आहे. चक्र हिलिंग, रेकी हिलिंग, त्याशिवाय क्रिस्टल हिलिंग, Ho'oponopono हिलिंग आणि Law of Attraction अशा वेगवेगळ्या मोडॅलिटीजमध्ये मी काम करते. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे Law of Attraction याविषयी. आजकाल बरेच जण Law of Attraction या गोष्टीचा वापर करताना दिसतात आपल्याला, त्यांना हव्या त्या गोष्टी साधण्यासाठी. आणि आपण सगळीकडे यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती, इन्स्टावरती रील्ससुद्धा बघतो की बहात्तर तासात लोकांनी इतके पैसे कमवले, अमुक केलं, तमुक केलं, तमुक केलं. पण बऱ्याच जण हे जेव्हा अप्लाय करायला जातात तेव्हा असं ॲक्च्युली काही होत नाही. आणि मग लोकं म्हणतात की Law of Attraction हे खरंच नाही, Law of Attraction वर्कच होत नाही. तर त्याबद्दल मला तुम्हाला थोडंसं सांगायचं आहे. तर मुळात Law of Attraction म्हणजे काय? तर Law of Attraction म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत किंवा आकर्षणाचा नियम. तुम्ही बघा, आपल्याला लहानपणापासून आपल्या घरात आई आईने आजीने सांगितलेलं असतं की चांगलं बोला, कारण वास्तुपुरुष कायम ऐकत असतो आणि तो तथास्तु म्हणत असतो. त्यामुळे तुम्ही जर चांगलं बोलत राहिला तर तुमच्याबरोबर चांगलंच होईल. तर हा सुद्धा एक आहे प्रकारचा Law of Attraction. तर Law of Attraction कसं काम करतं म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गोल लिहून काढायचे, ते रोज म्हणायचे आणि ते खूप उत्साहाने म्हणायचे आणि त्या पद्धतीने आपण ते असं सेट करायचं, विजन बघा, बोर्ड बनवायचा. पण हे सगळं केलं की तरीसुद्धा बऱ्याच जणांना त्याचे इफेक्ट्स मिळत नाही. तर त्याच्याबद्दलच्या मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर समजा आता, आणि त्याच्या अगोदर मला तर तुम्हाला माझे स्वतःचे अनुभव सांगायचे. तर हे अनुभव सांगताना मी सर्वात पहिला अनुभव तुम्हाला सांगू इच्छिते, तो म्हणजे दोन हजार दहामध्ये मी या सगळ्या गोष्टी शिकायला सुरुवात केली. म्हणजे पहिल्यांदा आयुष्यात मी दोन हजार दहामध्ये मेडिटेशन म्हणजे काय असतं ते शिकले. मग त्याच्याबरोबर Law of Attraction काय असतं ते शिकले. मग त्या गोष्टी मी अप्लाय करायला सुरुवात केली. आणि त्याच्या अगोदर हा रात्र दोन हजार आठमध्ये जेव्हा मी माझ्या बाळासाठी सुट्टी घेतली होती प्रेग्नन्सीमध्ये, तेव्हा ह्या सग ह्या सगळ्याशी रिलेटेड मी काही गोष्टी शिकले होते. आणि तिथेसुद्धा तुम्हाला तुमचं बाळ कसं हवं, तुमचं बाळ कसं जन्माला यायला हवं, कुठल्या दिवशी कुठल्या वेळेला वगैरे वगैरे अशा पद्धतीचे तुम्ही काही विजन बोर्ड ठेवा वगैरे वगैरे लिहा, विजन लिहा, अशा पद्धतीने गोष्टी सांगितलेल्या होत्या.
तर त्या त्या पद्धतीने काही काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या की माझं बाळ मला खेळकर हवं, त्याच्यामध्ये हे गुण हवेत, ते प्रामाणिक हवं, त्याला हे आवडायला हवं किंवा त्याने हे करायला हवं, त्याचा जन्म ह्या वेळेला व्हायला हवा, अशा पद्धतीने व्हायला हवं. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत त्या व्हिजन बोर्ड न लिहिता सुद्धा, म्हणजे व्हिजन बोर्ड अजिबात बनवलेलं नव्हतं तरीसुद्धा या गोष्टी झाल्या. त्यानंतर दोन हजार दहा साली जेव्हा मी प्रॉपर ह्याला म्हणतात Law of Attraction आणि ते असं असं काम करतं, आणि मग ती सिक्रेट मूवी बघितली, मग ते सिक्रेटचं बुक वाचलं आणि सिक्रेटची मूवी मी एकदा नाही अनेक वेळा बघितली त्या काळात. तर ते जेव्हा सुरू केलं तेव्हा त्याचं करण्याच्या मागचं ॲक्च्युली कारण असं होतं की माझ्या फॅमिलीचे काही पैसे एका व्यक्तीकडे अडकले होते आणि त्याचं इंटेन्शन नव्हतं द्यायचं असं नाही आहे, पण ते येत नव्हते. सो त्यावेळी जे Law of Attraction चे नियम आहेत की तुम्ही एक व्हिजन ठेवा, ते व्हिजन तुम्ही रोज बोला, त्याच्यामध्ये तुम्ही इमोशन्स टाका आणि ते बघा तुम्ही, ते होईल खरं. तर ॲक्च्युली ते पैसे मला परत मिळवण्यासाठी मी एक टार्गेट सेट केलं. आणि हां, हे महत्त्वाचं आहे ना की तुमचं जे व्हिजन असेल त्याला एक डेफिनेट एम, डेफिनेट दिवस ठरवायचा की हे या दिवसापर्यंत व्हायला पाहिजे, बरोबर? पॉझिटिव्ह प्रेझेंट टेन्समध्ये असलं पाहिजे, इमोशन्स असले पाहिजे. तर मी काय केलं की मी एक तारीख ठरवली, त्या तारखेच्या आत मला ती व्यक्ती, बरं ते पैसे माझे नव्हते, माझ्या आईचे होते, तर त्या तारखेच्या आत ती व्यक्ती माझ्या आईच्या घरी येऊन ते पैसे देते आहे अशा पद्धतीचं मी एक सीन लिहिला. आता मी एक राय लेखिकासुद्धा आहे, मी फिल्म सिरियल्स वगैरे सुद्धा लिहिते, सो त्यामुळे मला आणि देवाच्या कृपेने लेखनाचा ची हौस, लेखनाची इच्छा, लेखनाची लेखन कसं करायचं हे जमतं आधीपासूनच. सो त्यामुळे त्यावेळेला माहिती नव्हतं की हे मी सीन लिहिते आहे किंवा स्क्रीन प्ले लिहिते आहे, पण मी त्या प्रसंगाचा ऑलमोस्ट एक स्क्रीन प्ले लिहिला. तो असा की ह्या या दिवसाच्या आधी ती व्यक्ती हे हे कपडे घालून माझ्या घरी आलेली आहे, त्यांनी दरवाजा ची बेल वाजवली आहे, मी त्या दिवशी माझ्या आईच्या घरी उपस्थित आहे माझ्या मुलाबरोबर. त्यावेळेला माझा मुलगा होता काहीतरी एक दोन सव्वा दोन वर्षाचा होता आणि त्यावेळेला तो पटकन धावायचा दरवाजा उघडायला. सो तो धावत धावत दरवाजा उघडायला गेला आहे, मी त्याला थांबवलं आहे, बाजूला केलं आहे आणि मी दरवाजा उघडला आहे. ती व्यक्ती घरात आली, त्यांनी काय कसं आहेच माझी विचारपूस केली, माझ्या मुलाचं कौतुक केलं, त्याच्या हातामध्ये एक चॉकलेट दिलं. मग माझ्या आईने बाहेर येऊन विचारलं की चहा घेणार का कॉफी घेणार.
मग त्यांनी जे चहा जे काही सांगितलं ते, आणि मग असं हे हे बोलणं झालं, ते झालं. मग मी त्या मुलाला माझ्या मुलाला आतमध्ये नेऊन ठेवलं. मग मीही आई त्याच्याबरोबर जाऊन आत बसले. मग ते जे व्यक्ती होती ती व्यक्ती आणि माझी आई ह्या या विषयावर बोलले आणि त्यांनी माझ्या आईच्या हातात पैसे दिले आणि त्यांनी सांगितलं की हे पैसे मोजून घ्या. आईने ते पैसे मोजले आणि नंतर ते देवाकडे नेऊन ठेवले आणि देवाकडे दिवा लावला. मग ती व्यक्ती निघून गेली आणि ती व्यक्ती निघून गेली मग आईला ते हातात पैसे मिळाले. त्यावेळेला आईच्या डोळ्यात पाणी आलं. दिवा लावताना आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती व्यक्ती निघून गेली. आणि मी जाऊन आईला मिठी मारली की असे असे पैसे आले आपले म्हणून, आनंद झाला मला म्हणून. बरं, हे मी आईला अजिबात सांगितलेलं नव्हतं. आणि हा जो मी एक साधारण स्क्रीन प्ले लिहिला होता, डोक्यातच लिहिला होता, लिहिला नव्हता. त्या सुदैवाने त्यावेळीसुद्धा माझी स्मरणशक्ती चांगली होती. तर मी तो रोज रात्री तो स्क्रीन प्ले बघायचे. मी ते इमॅजिन करायचे की ते पैसे आले की माझ्या आईला किती आनंद होणार आहे किंवा किती रिलॅक्स फील होणार आहे, मला किती आनंद होणार आहे की ते आपले अडकलेले पैसे आले. आणि हे साधारणपणे मी दोन अडीच महिने मी केलं. आणि मी जी दिव जो दिवस ठरवला होता तीस सप्टेंबर दोन हजार अकरा, तर त्याच्या आदल्या दिवशी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार अकराला ती व्यक्ती माझ्या घरी आली आणि अगदी ऑलमोस्ट तसंच्या तसं घडलं. तसंच माझ्या मुलाला, कारण मी ठरवलं होतं ना, हे मी हे करणार, मी हे करणार, मी हे करणार, असं असं एक दोन तीन चार गोष्टी करणार. तर मी त्या गोष्टी केल्या आणि तसं ते झालं. तर हा ह्यानंतर मला कॉन्फिडन्स आला की law of attraction works works very well. मग मी ते मी माझ्या मुलाच्या संगोपनासाठी चार वर्षाची सुट्टी घेतली होती, जॉब सोडून घरी बसले होते. तर मग जॉब शोधताना मी पुन्हा हे थोडंसं Law of Attraction वापरलं, कारण मला जाणवलं की जोपर्यंत म्हणजे मी मुलगा थोडा साडेतीन चार वर्षाचा झाला तेव्हा मी ॲप्लिकेशन टाकायला सुरुवात केली होती, पण मला रिझल्ट येत नव्हता. मग माझी मला जाणीव झाली की हे का होतं आहे, कारण माझ्या डोक्यात तोपर्यंत असंच होतं की मुलगा लहान आहे, मला त्याच्या संगोपनासाठी घरात राहायचं आहे, सो मला जॉब करायचा नाही आहे, मला आय टीमध्ये तर अजिबात जॉब करायचा नाही आहे. सो जोपर्यंत माझ्या डोक्यात होतं की मला आय टीमध्ये जॉब करायचा नाही आहे, तोपर्यंत मला अजिबात माझा म्हणजे रेझ्युमेच रिजेक्ट होत होता, मला कोणी इंटरव्ह्यूला पण बोलवत नव्हतं. सो मग when I realise की हे असं झालेलं आहे, मी माझा म्हणजे थॉट प्रोसेस बदलली पहिली की आता माझा मुलगा थोडा मोठा झालेला आहे, आता मी त्याला बाहेर बेबी सिटिंगला ठेवू शकते, माझ्या मनाची तयारी झालेली आहे, तो सुद्धा बेबी सिटिंगमध्ये व्यवस्थित राहू शकतो आणि त्यामुळे आता मी आय टीमध्ये पुन्हा जॉब करायला मनाने मोकळी झालेली आहे आणि माझ्या मनाची तयारी झालेली आहे.
हे रोज मी स्वतःला सांगायला सुरुवात केली आणि हे रोज स्वतःला सांगता सांगता मी रेझ्युम पाठवायला सुरुवात केली. आणि मग हळूहळू मी जिथे जिथे रेझ्युम पाठवले तिथे तिथे माझे रेझ्युम सिलेक्ट झाले, माझा इंटरव्ह्यू झाला आणि माझं सिलेक्शन झालं आणि माझा जॉब पुन्हा सुरू झाला. सो जॉब करता करता I it was again a very happy moment की अरे Law of Attraction works, आपल्याला हवं ते वर्कआउट. आणि सॅलरीसुद्धा साधारण मला त्यावेळेला जेवढी जेवढी अपेक्षित होती तेवढी मिळाली माझ्या त्या चार वर्षाच्या ब्रेकनंतर. तर मग त्यानंतर मग मी ते रोजच्या वापरामध्ये आणायला सुरुवात केली की ट्रेन मिळण्यासाठी ते मुंबईकरांना लोकलमध्ये चढणं हे एक दिव्य असतं, त्यातून जागा मिळवणं लोकलमध्ये बसण्यासाठी हे अजून एक दिव्य असतं. सर सो ते लोकलमधलं दिव्य पार पाडून लोकलमध्ये बसायला सकाळी नऊ वाजता जागा मिळणं, मग तिथे लोकलमधनं उतरल्यावर ऑफिसमध्ये जाईपर्यंत टॅक्सी मिळणं, त्या टॅक्सी पटकन मिळणं, वेळेत ऑफिसमध्ये पोहोचवणं, हे सगळी मोठी दिव्य पार पाडण्यासाठी सुद्धा मी Law of Attraction वापरायला सुरुवात केली की घरातून सकाळी उठल्यापासून मला ही ट्रेन मिळाली आहे, मग मी ह्या दरवाजातून आत शिरले आहे, मग मला इथे बसायला जागा मिळाली आहे, कधी चौथी सीट. आणि जनरली ना मी खूप धावत ट्रेनमध्ये चढायचे नाही, त्यामुळे मला चौथी सीट वगैरे चालायची, कारण मला ते अगदीच जीव जीव धोक्यात घालून चढणं जमायचं नाही. सो चौथी सीट मिळाली आहे, मग तिसरी, मग दुसरी करून माझ्या उतरण्याच्या दोन तीन स्टेशन आधी पहिली सीट मिळाली आहे, मी फ्रेश झाले आहे, मग मी अशी उतरले आहे, इथे गेले आहे आणि मला अशी टॅक्सी मिळाली आहे. बरं, तिथे दोन तीन टॅक्सीचे प्रकार होते, तर मग ती अमुक टॅक्सी मिळाली आहे आणि तिथे फ्रंटवरती सीटवर बसायला मिळालं आहे. आणि ज्या ज्या दिवशी माझं मन रिलॅक्स असायचं आणि मी व्यवस्थित असं ते व्हिज्युअलाइज करायचे, हां, आणि हे मी ना रिक्षाने स्टेशनवर जाईपर्यंत मी व्हिज्युअलाइज करायचे हां की मला इझिली ट्रेन मिळाली आहे, मला बसायला मिळालं आहे, इथे मिळालं आहे, आणि ते तसं तसं व्हायचं. सो माझा हा लॉ ऑफ अट्रॅक्शनवरचा विश्वास वाढत गेला आणि Law of Attraction नक्की कसं काम करतं हे माझं मला कळत गेलं की तुम्ही जेव्हा तुमच्या त्या गोलशी एकरूप झालेले असता, तुम्ही त्या गोलच्या पूर्णपणे गोलवर तुमचा विश्वास असतो की तुम्ही हे बघताय हे होणार आहे, ओके, आणि तुम्ही त्याच्यातून तुम्हाला तो आनंद मिळत असतो, तुम्हाला ते सुख मिळत असतं, तुम्ही रिलॅक्स होता, तेव्हा it works. So तुम्ही जेव्हा Law of Attraction तुमच्या एखाद्या गोलसाठी अप्लाय करत असाल तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा की समजा आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला एके ठिकाणी जायचं आहे आणि तिथे पार्किंग मिळत नाही, तुम्हाला माहिती आहे की ह्या ठिकाणावर पार्किंग मिळत नाही. सो तुम्ही इमॅजिन करा की मला तिथे सहा वाजता पोहोचायचं आहे आणि तुम्हाला एक साधारण पंधरा मिनटं लागतात, तर तिथे सहा वाजता पोहोचायचं आहे, तर मी घरातून पाच चाळीसला माझ्या गाडीमध्ये बसून निघालेले आहे.
ओके, आपल्याला माहिती असते आपली प्रोसेस की आपण आपली गाडी आपल्या कंपाऊंडमधनं कशी बाहेर काढतो, रिव्हर्स घेतो, कुठली गाडी असते आपली, स्कूटर असते, कार असते, कुठल्या रंगाची कार असते. सो स्टार्ट व्हिज्युअलायझिंग, तुम्ही ते बघायचा प्रयत्न करा की रोजची तुमची प्रोसेस आहे ना. सो मी गाडीत बसले, गाडीचा रिव्हर्स गिअर, गाडी सुरू केली, गाडीचा रिव्हर्स गिअर टाकला, मग गाडीचा रिव्हर्स गिअर टाकल्यावरती मागे बघितलं किंवा तुमच्या रेअर व्ह्यू मी मिररमध्ये बघितलं जी तुमची सवय आहे. मग तुम्ही जाता जाता वॉचमननी तुम्हाला काय साय हॅलो साहेब, नमस्कार ताई म्हणून तुम्हाला हात केला, तुम्ही त्यांना हात केला. तर ही जी सगळी प्रोसेस आहे, मग तुम्ही तुमच्या गाडीच्या तुमच्या रस्त्याच्या रस्त्यावर पोहोचलात, प्रॉपर रस्त्यावर पोहोचलात, तिथे सिग्नल असेल तर तुम्हाला लेफ्ट राईट जो कुठला सिग्नल आहे तो तुम्हाला पोहोचल्या पोहोचल्या तुम्हाला सिग्नल मिळाला, मग तुम्ही त्या ठिकाणी गेलात, अमुक ठिकाणी पोहोचलात आणि तुम्ही अमुक ठिकाणी पोहोचलात की तुम्हाला त्या समजा दुकानाच्या बाहेर असेल किंवा एखाद्या पार्किंग लॉटमध्ये असेल तर तिथली अमुक एक जागा जी तुम्हाला माहिती आहे की मला इथे पार्क करायला सोपं पडतं, तर ती अमुक एक जागा मला पार्किंगला मिळाली. अगदी मी गेल्या गेल्या मला ती जागा पार्किंगला मिळाली, रिकामीच होती माझ्यासाठी, ती जागा रिकामीच आहे माझ्यासाठी, मला ती पार्किंगला मिळाली. आणि ती पार्किंगला मिळाल्यावरती जागा मला अत्यंत आनंद झाला, माझ्या चेहऱ्यावरती असं असं हसू आलं. सो सी, तुम्ही तुम्ही जर त्या क्षणी मी आरशात बघत असता की माझ्या मला आनंद झाल्यावर मी आर कशी दिसेल, ओके, हे जर तुम्ही आरशात पाहिलं तर ते तुम्ही व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करा की माझ्या चेहऱ्यावर असं स्माईल आलं, मी अशी मस्त हसले आणि yes, law of attraction works असं म्हटलं. मस्तपैकी त्या बाजूला ठेवलेली काय बॅग बिग असेल ती उचलली, त्या गाडीतून बाहेर पडलो आणि आपण आपल्या कामासाठी गेलो. सो हा जो अख्खा सीन आहे, ओके, हवं तर तुम्ही मग त्या दिवशी कुठला ड्रेस घालाल, काय म्हणजे जे काही असेल ते, हे सगळं तुम्ही आधी तो सी सीन तिथून सुरू करा. सो तुम्ही त्या सीन बरोबर, तुमच्या गोल बरोबर तुम्ही तादात्म्य पावण्याचा प्रयत्न करा, तुम्ही एकरूप व्हायचा प्रयत्न करा अँड it works. आणि जेव्हा ना अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर व्हायला सुरुवात होईल ना, तुम्हाला विश्वास बसेल की ह्या छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा युनिवर्स आपल्याला मदत करतं. सो त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या गोष्टी जेव्हा आपल्याला अचीव करायच्या असतात तेव्हा सुद्धा आपण हे Law of Attraction असंच वापरू शकतो. So what is the key? Positive, present tense, emotions, visualize, right? आणि thank you, say thank you. कुणीतरी जगातली जी काही एनर्जी आहे त्या एनर्जी तुमच्याबरोबर, म्हणजे तुम्ही त्या एनर्जी बरोबर कनेक्ट होऊ शकताय, ती एनर्जी तुम्हाला तिच्याबरोबर कनेक्ट होऊ देते आहे आणि तुम्हाला जी गोष्ट हवी ती घडवते आहे, ती घडू देते आहे. So isn't it a thankful moment, isn't it a happy moment? So ते बघा, ते करा आणि नक्की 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 तुमच्या तुमचे जे गोल्स आहेत ते पार पडतील, ते तुम्हाला अचीव होतील. आता ह्याच्यामध्ये काय करायचं नाही, डाऊट घ्यायचं नाही, होईल का नाही, कदाचित झालं तर बघूया, असं नाही. ओके. दुसरी गोष्ट, हे आपल्या बाबतीत करायचं, दुसऱ्याच्या बाबतीत आपण हे करू शकत नाही. हां, मी जसं केलं तसं की तिसरी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला, म्हणजे माझ्या आईला पैसे जेव्हा देणार होती तेव्हा मी त्या सीनमध्ये मी स्वतःला इन्व्हॉल्व्ह केलं. ओके, त्या व्यक्तीची इच्छा होती द्यायची, नाही असं नाही, पण ते येत नव्हतं. सो त्या सीनमध्ये मी स्वतःला इन्व्हॉल्व्ह केलं, मी माझे इमोशन्स त्यांच्याशी कनेक्ट केले, मी माझे इमोशन्स माझ्या आईशी कनेक्ट केले, कारण कुठंतरी त्या माणसाला हे बर्डन कमी झाल्यासारखं वाटलं असेल ना जेव्हा ते पैसे दिले तेव्हा, तर तिथे मी ते कनेक्ट केले. सो तसं काहीतरी की तसं काहीतरी करायचा प्रयत्न करा जर तुम्हाला एखाद्या तिसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत ही गोष्ट घडवायची आहे. पण गोष्ट पॉझिटिव्ह असली पाहिजे. तुम्ही कोणाचं तरी वाईट होऊ दे, कोणाचं तरी काहीतरी होऊ दे, असं जर तुम्ही जर करायचा प्रयत्न केला तर ते अजिबात होणार नाही आणि उलट ते तुमच्या बाबतीत होईल. आणि निगेटिव्ह गोष्टीमध्ये Law of Attraction कसं वर्क करतं सांगू का? भीत्यापाठी ब्रह्मराक्षस आपल्याला लहानपणापासून आपण ऐकलंय. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीची सतत भीती बाळगत असतो, ओके, मला आज उशीर तर नाही ना होणार, मला आज असं तर नाही होणार होणार, माझा बॉस तर नाही ना ओरड ओरडणार, ही भीती जेव्हा तुम्ही कॅरी करता ना तेव्हा तो युनिव्हर्सला संदेश पोहोचतो की हिच्या डोक्यामध्ये हे सतत विषय येत आहेत, म्हणजे हिला हे व्हायला हवंय. Universe does not understand the language of no. Okay, असं नाही ना होणार, तो नाही निघून जातो, असं होणार हेच युनिव्हर युनिव्हर्सपर्यंत पोहोचतो. सो तुम्हाला त्या दिवशी बरोबर उशीर होतो, त्या दिवशी बरोबर तुमचं कोणाशी तरी भांडण होतं, त्या दिवशी बरोबर तुम्हाला सगळे रेड सिग्नल लागतात, त्या दिवशी बरोबर तुम्हाला बॉस ओरडतो. तुम्ही जर तुमच्या पास्टमध्ये गेलात आणि ह्या अशा घटनांचा अभ्यास केला तुमच्याबरोबर घडलेला, तर तुम्हाला लक्षात येईल की अरे हां, सकाळी निघताना माझ्या डोक्यात ना मी माझी चिडचिडच झालेली होती आणि त्याच्यामुळे माझ्या डोक्यात हेच विषय होते कायम आणि मग तेच घडलं. हे जेव्हा असं होतं तेव्हा तुम्हाला काय करायचंय, पहिल्यांदी पाच मिनिटं काढा. पाच मिनिटं आपल्याकडे नक्की असतात, दिवसातून कुठल्याही वेळेला जातात असतात आणि ते अगदी परीक्षेला जाताना सुद्धा असतात, कुठल्या तरी इंटरव्ह्यूला जाताना सुद्धा असतात, प्रवासात असतात, कुठेतरी असतातच. शांत बसा, अगदी काही नाही तर वॉशरूममध्ये जा, निवांत लाईट बंद करा, निवांत बसा, श्वास घ्या, डीप ब्रीथिंग करा.
सोडा. असे एक आठ दहा वेळा डीप ब्रिदिंग करा. जेव्हा तुम्ही डीप ब्रिदिंग करता ना तेव्हा तुमचे शरीरातला जो ताण असतो तो हळूहळू सैलावतो. जसं तुम्ही डीप ब्रिदिंग करता तुमचे लंग्स रिलॅक्स होतात, त्याप्रमाणे तुमचा ताण सैलावतो. सो तो ताण रिलॅक्स करा. तो ताण रिलॅक्स केला की तुम्ही पॉझिटिव्हली विचार करू शकाल. आणि जमलं ना तर रोज रोज दिवसातनं पाच मिनटं, एक दिवसातनं चार पाच वेळा, वेगवेगळ्या चार चार पाच वेळा दिवसातनं पाच मिनटं मेडिटेशन करा. आपण नेहमी म्हणतो की मेडिटेशनला मला वेळ नाही, मेडि हे काय वेळ आहे का, हे काय माझं वय आहे का मेडिटेशन करायचं? मेडिटेशनला वय नाही. अगदी लहान एक दीड वर्षाच्या मुलापासनं मेडिटेशन शिकवायला सुरुवात केली तर ते मूल बसून मेडिटेशन करू शकतं. आणि तुमचं जेवढं वय आहे तेवढे मिनिटं तुम्हाला मेडिटेशन करता आलं पाहिजे. पण ते कंपल्शन नाही आहे. तुम्ही जर आत्मीय आहे आता पन्नास वर्षाची, तर मी आता पन्नास मिनिटं मेडिटेशन करू शकते. पण मी जेव्हा वीस वर्षापूर्वी मेडिटेशन शिकले तेव्हा मी तीस वर्षाची होते आणि तेव्हा मी तीस मिनिटं मेडिटेशन करू शकायचं काय ॲट अ ॲट वन गो? अजिबात नाही. दोन मिनिटानंतर डोळे उघडायचे, बघतायत ना सगळे, हां बाजूच्यांच्या डोळे बंद आहेत का, कुणी हलतंय का, हे व्हायचं. मग डोळे बंद केल्यावरती जगातले सगळे विचार येतात, येऊ द्या. सो मेडिटेशन म्हणजे असं नाही की तुम्ही लगेच डोळे बंद केल्या केल्या सगळं मन क्लिअर झालं, अजिबात नाही. मेडिटेशन साधना ही प्रोसेस आहे, ती प्रोसेस होऊ द्या. मन शांत करणं ही प्रोसेस आहे, ती प्रोसेस होऊ द्या. ब्री डीप ब्रिदिंग करा, हळूहळू मन शांत होत जातं. हळूहळू मन शांत होत गेलं की आपल्याला काय हवंय ते आपल्या डोक्यात ॲक्च्युली व्यवस्थित येतं. हां, आज काय हवंय मला, तर आज माझा दिवस मस्त गेला पाहिजे. बॉसने मी जे काही प्रपोजल मांडलं आहे बॉसकडे ते अप्रूव्ह केलं पाहिजे. बॉसबरोबर छान हसत खेळत दिवस गेला पाहिजे. मी ऑफिसमध्ये गेल्या गेल्या सगळ्यांना स्माईल करून गुड मॉर्निंग म्हटलं पाहिजे. वेळेत ऑफिसमध्ये पोहोचते. आणि समजा माहिती आहे की आज लेट झालं आहे आणि लेटच होणार आहे, ओके, मी उशिरा बॉ ऑफिसमध्ये गेले तरीसुद्धा छान सगळ्यांना मस्त हसून गुड मॉर्निंग केलं. बॉसला जाऊन सॉरी म्हटलं की मला आज उशीर झाला. बॉसनी पण मस्त माझ्याकडे असं बघितलं आणि म्हटलं ठीक आहे, पुढच्या वेळेला प्रयत्न कर, म्हणजे असा उशीर होऊ देऊ नकोस, कारण सगळेच प्रॉब्लेम येतात ना म्हणून. So keep it simple, keep it keep it simple, keep it clear, keep it very casual, keep it very cool, keep it very stress free. Stress free is not the word, keep it peaceful. When when you say stress free, the word free is ignored. Stress हा शब्दच फक्त पकडला जातो. So keep it peaceful, मस्त शांत निवांत. आणि ते शांत निवांत होण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन येणं गरजेचं आहे. मेडिटेशनवरती माझ्या मैत्रिणीने एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा. ती तुम्हाला तिने खूप छान एक्सप्लेन केले मेडिटेशन कसं करायचं. मीही आत्ता तुम्हाला काही टिप्स दिल्या की काय करायचं तर.
नुसतं श्वासावर कंट्रोल करायचं, शांत बसायचं, मनात विचार आले येऊ द्यायचे, जा आले जाऊ द्यायचे, त्यांच्या मागे नाही धावायचं. तर अशा प्रकारे मेडिटेशन करा. एका वेळी बसून मेडिटेशन करता येत नसेल तर एका मिनिटापासून सुरुवात करा, दोन मिनिटं, तीन मिनिटं, दिवसातनं पाच सहा वेळा करा, म्हणजे सवय लागते मनाला. आपल्या मनाला अजिबात सवय नसते मेडिटेशन करायची. माझ्या मागे हे जी बटरफ्लायज दिसत आहेत, फुलपाखरं दिसत आहेत, तसं आपलं मन असतं फुलपाखरासारखं सगळीकडे फिरणारं. सो त्याला जरा शांतपणे त्या फुलावर बसू द्या. ओके. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे, ती दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्याला पण हवी आहे, तिसऱ्याला पण हवी आहे, तो पण प्रयत्न करतोय, तर ती त्यांच्याकडून तुमच्याकडे येते कदाचित सर, आणि युनिव्हर्स तुम्हाला देतोय. सो सर्वात मगाशी म्हटलं तसं से thank you. आणि त्याच्याच बरोबर Ho'oponopono नावाची जी हवाईयन प्रेयर आहे ती रोज म्हणा. चारच वाक्य आहेत, खूप साधी वाक्य आहेत. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता हे कोणाला म्हणायचं आहे? हे स्वतःला म्हणायचं आहे, हे युनिव्हर्सला म्हणायचं आहे, कारण युनिव्हर्स काहीतरी द्यायचा प्रयत्न करतोय आणि तुमचं लक्ष दुसरीकडेच आहे. सो युनिव्हर्सला I am sorry, please forgive me, thank you, तुम्हाला जे काही देतोयस ते, अँड I love you. आणि स्वतःला म्हणा, कारण आपण स्वतःवर कळत नकळत अनेकदा अन्याय केलेला असतो, आपण स्वतःकडे दुर्लक्ष केलेलं असतं. सो आपण स्वतःला I am sorry, please forgive me, thank you, I love you खूप म्हणणं गरजेचं आहे. कधी आपण म्हणतो का आपण स्वतःला I love you म्हणून बघा. तर जस्ट do it. आणि जेव्हा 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 तुम्ही एखाद्या प्रॉब्लेममध्ये अडकाल, तुम्हाला मार्ग सुचत नाहीये, काय करायचं, मन शांत होत नाहीये, आता करायचंच आहे मन शांत, काहीतरी एक्सटर्नल म्हणजे गोळी घ्यायची, समजा गोळी घेता आली असती ना मन शांत करायची, मी घेतली असती, त्यावेळेला Ho'oponopono prayer is your गोळी. I am sorry, please forgive me, thank you, I love you, continuously म्हणत जा. आपल्या ई कॉमर्सच्या ज्या काही वेगवेगळ्या वेबसाईट्स आहेत तिकडे इलेक्ट्रॉनिक छोटे काउंटर मिळतात. आत्ता मी जवळपास ठेवायला हवा होता तुम्हाला दाखवायला, तर ते काउंटर वापरून तुम्ही I am sorry, please forgive me, thank you, I love you, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा असं करून तुम्ही त्या काउंटर बरोबर, तो काउंटर ना तुम्ही शक्य जर जोपर्यंत तुम्हाला सवय होत नाही तोपर्यंत तो काउंटर तुमच्या बोटातच घालून ठेवा. तो काउंटर तुमचा अँकर आहे, म्हणजे तो काउंटर तुम्हाला आठवण करून देतो की मी आहे इथे आणि तुला हे म्हणायचं आहे. आता तू अस्वस्थ झालीस ना, तुला हे म्हणायचं आहे म्हणजे तू शांत होशील. तू चिडली आहेस ना, तुला हे म्हणायचं आहे म्हणजे तू शांत होशील, म्हणजे तुझे गोल मिळतील. मुळामध्ये मन शांत असेल तर आपले कठीण कठीण गोलसुद्धा आपल्याला खूप सोपे वाटतात. तेव्हा Law of Attraction वापराय वापरा पॉझिटिव्हली, प्रेझेंट टेन्समध्ये, मेडिटेशन करून, इमोशन्स बरोबर, व्हिज्युअलायझेशन बरोबर आणि त्याच्याबरोबर स्वतःला शांत करण्यासाठी I am sorry, please forgive me, thank you, I love you he Ho'oponopono prayer नक्की म्हणा. दिवसातनं जेवढ्या वेळेला म्हणता येईल तेवढ्या वेळेला म्हणा. आणि तुम्ही माझं हे एवढी सगळं भाषण आहे, एवढी सगळी बडबड आहे, हे तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्यासाठी thank you. मी तुमचा एवढा वेळ घेतला यासाठी I am sorry, please forgive me, I love you all, thank you.